नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी खव्याचे मोदक बनवणार आहे. त्यासाठी मी एकदम फ्रेश खवा अर्धा किलो आणलेला आहे. त्यासाठी मी हे पावडर घेतलेले वेलचीची, ही थोडे काजू थोडे बदाम घेतलेले आहे आणि ही पिठी साखर आपल्याला जशी पाहिजे जेवढी पाहिजे तेवढी आपण साखर घालू शकतो. आता आपण हे कढईमध्ये हे सगळं आपण बनवूया. आता त्यासाठी मी कढईमध्ये हे सगळं घालून बनवताना आपल्याला दाखवते. मी मस्तपैकी ते असे घेऊन घेते वितळून, एकदम वितळल्यानंतर एकदम हे जे पातळ हे करायचं आणि नंतर मग सगळे प्रोसिजर मी आपणास दाखवते. हे माझं एकदम व्यवस्थित झालेलं आहे बघा. ह्याच्या गाठी सगळ्या मी फोडून घेतलेल्या आहेत. आता मी ह्याच्यामध्ये सगळं साहित्य घालताना आपणास दाखवते. काजू बदाम हे मिक्सरच्या डब्यामध्ये मी घातलेलं आहे. हे मी आता बारीक करून घेते आणि मग त्याच्यामध्ये घालते वेळेला आपणास दाखवते. मिक्सर आता मी लावून घेते. ड्रायफ्रूटची एकदम मस्तपैकी मी पावडर करून घेतलेली आहे. आता हे आहे ते मी त्याच्यामध्ये सगळं काढून पसरून घेणार आहे. आता हे मिश्रण मी थंड होण्यासाठी ह्याच्यामध्ये घालत आहे. हे मिश्रण आता आपण ह्याच्यामध्ये घालून पसरून ठेवायचं, म्हणजे थंड लवकर होतं. हे खूप गरम आहे, गरममध्ये घालायचं नाही, म्हणजे आपले व्यवस्थित होत नाही गरममध्ये घातल्यानंतर. हे मी आता 5 मिनिटासाठी थंड होण्यासाठी ठेवते. याच्यामध्ये अजून गरम गरम वाफा येत आहे. हे सगळं एकदम मस्तपैकी साहित्य थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये साहित्य सगळं घालून दाखवते. म्हणून मी मोठं भांडं घेतलेलं आहे, माझी परातच घेतलेली आहे मी, कारण त्यामध्ये लवकर थंड होईल म्हणून. हे माझं मिश्रण एकदम थंड झालेलं आहे. त्यामध्ये मी ही ड्रायफ्रूटची पावडर घालत आहे, परत ही वेलचीची पावडर घालत आहे. हे आपली पिठी साखर आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण घ्यायची, कुणाला जादा लागते कुणाला कमी लागते. वेलचीची पावडर हे सगळं आता मी हे मिक्स करणार आहे. हे सगळं एक जीव करायचं, म्हणजे मोदक पात्रामध्ये चांगलं भरता येतं.
सगळं साहित्य घालून मी एक जीव करून एकदम मस्तपैकी हे मळून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं 5 मिनिटासाठी मी हे घट्ट होण्यासाठी ठेवते आणि मग आपणास करून दाखवते. ह्याच्यामध्ये मी फूड कलर घातलेला आहे, त्यामुळे आपल्या मोदक मस्तपैकी रंगीबेरंगी दिसणार आहे. मी आता मोदक भरून घेत आहे. मोदक आपला किती छान झालेला आहे बघा. आता मी एक कलरच्या मोदकमध्ये भरून आपणास दाखवते. हा मोदक बघा किती मस्त झालेला आहे. हे माझे मोदक करून झालेले आहेत. बघा किती छान रंगीबेरंगी मी मोदक केलेले. तुम्ही पण एक वेळ असे मोदक करून बघा. ह्याला जास्त वेळ लागत नाही, पण एकदम करण्यास आणि खाण्यास बी सोपे आहेत आणि खाण्यास बी खूप टेस्टी आणि चांगले लागत असतात. म्हणून हे मोदक तुम्ही नक्की अवश्य करून पहा. Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त बघितल्या बघितल्या लाईक करा. Thank you.